शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न येत होता की जे काही ढगाळ वातावरण आहे, तुम्हालाही माहिती आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून आता ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अशात काय होतं शेतकरी मित्रांनो, पिकाची वाढ खुंटत आहे, तर काही काही पिकांची वाढ झपाट्यानं आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांचा पिकाची वाढ ही होत नाहीये. अशा ढगाळ वातावरणामुळे त्यांच्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया ही कमी झालेली आहे आणि त्याच्याच कारणामुळे त्यांच्या पिकामध्ये योग्य पद्धतीने वाढ झालेली त्यांना पाहायला मिळत नाहीये. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला आज इकडे दोन टॉनिक सांगतो किंवा अशी एक गोष्ट सांगतो ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या पिकामध्ये चांगलाच चांगला फुटवा, चांगलीच चांगली पिकाची वाढ करू शकता, तेही ढगाळ वातावरणात. त्याचा काहीही तुमच्या पिकाला प्रादुर्भाव नाहीये, उलट त्याचे फायदे तुम्हाला चांगल्या पद्धतीने झालेले पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कापूस पीक लावून झालं आहे, पण त्यांना फवारणीचं व्यवस्थापन करता येत नाहीये. त्याचं कारण म्हणजे सतत येणारा पाऊस किंवा त्यामध्ये असणारं ढगाळ वातावरण, ज्यांच्या मनात असणारी शेतकऱ्यांची भीती. शेतकऱ्यांच्या मनात अशी भीती आहे की ढगाळ वातावरण आहे, या वातावरणात जर आम्ही फवारणी केली तर पाऊस येऊन जाईल, आम्हाला त्याचा फायदा होणार नाही, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात असतात की जे आम्ही टॉनिक वापरणार आहोत त्यांच्या मला म्हणावे तसे रिझल्ट आम्हाला प्राप्त होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन असे टॉनिक सांगतो आणि एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगतो जी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवून फवारणीचं नियोजन हे आखू शकता, तेही अशा ढगाळ वातावरणात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ढगाळ वातावरणामध्ये जर फवारणीचं नियोजन आखणार असाल तर तुम्ही त्यामध्ये दोन टॉनिक पैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर करा. त्यामध्ये सगळ्यात जे पहिली टॉनिक आहे ते म्हणजे पी आय कंपनीची बायोविटा एक्स. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स म्हणजे बायोविटा एक्स जे टॉनिक आहे यामध्ये आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण नसतानाही पिकामध्ये ॲबिलिटी निर्माण होतं प्रकाश संश्लेषण क्रिया करण्याची, ज्याच्यामुळे पिकामध्ये चांगली चांगली वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि दुसरी आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे नोवाझाईम, ते येते किबी कंपनीची, हिच्यातही आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट पाहायला मिळते. म्हणून या दोन्ही टॉनिकचे रिझल्ट एक नंबर आपल्याला पाहायला मिळते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जे सांगणार आहे ते म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही टॉनिक घेऊ शकता आणि त्याची फवारणी आपण जे काही कॉम्बिनेशन तुमचं आहे, जसं काही शेतकरी कॉन्फिडर मारत असाल, काही थायमिथॉक्झम मारत असाल, त्याच्यासोबत साफ पावडर घेत असाल, या कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही टॉनिकच्या किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं जे काही मार्केटमध्ये उपलब्ध टॉनिक आहे तुम्ही त्यांचा वापर करून तुमच्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ हे आत्ताच्या वेळेस तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, ही माहिती नक्कीच शेतकऱ्यांना पोहोचवा, कारण बरेचसे शेतकरी या समस्येपासून त्रासलेले आहे या ढगाळ वातावरणामुळे. आणि या फवारणीचं कॉम्बिनेशनमध्ये एक नक्कीच गोष्ट वापरा, ते म्हणजे स्टिकर, सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा स्प्रेडरचा तुम्ही नक्कीच वापर करा, ज्याच्यामुळे तुम्हाला या ढगाळ वातावरणात चांगले रिझल्ट येण्यास चांगल्या पद्धतीची मदत झालेली तिकडून पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा आणि बस फवारणीचं नियोजन हे आखा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.